कुडाळ तालुक्यातील हिर्लोक गावात अघोरी कृत्य आणि जादूटोण्याचा प्रकार उघडकीला आलाय. या प्रकरणी कुडाळ पोलिसांनी स्थानिक ग्रामस्थांच्या मदतीनं संशयितांपैकी पाच जणांना ताब्यात घेतलंय. कुडाळ तालुक्यातील हिर्लोक गावात दोन ते तीन महिन्यापासून एका घरात बाहेरच्या गावचे चार ते पाच जण ये जा करत होते. त्यामध्ये एका महिलेचाही समावेश आहे. मुंबईतील या संशयित व्यक्ती त्या बंद घरात रात्रीच्या वेळी पूजा अर्चा करत असत. विशेष म्हणजे त्या घरात संशयितांनी आठ फुटाचा खड्डाही खोदल्याचं निष्पन्न झालंय. त्या ठिकाणी पूजेचं साहित्य, दोरे, बाहुली, लिंबू, अबीर, बुका, शेंदूर अशा वस्तू आढळून आल्यात. याबाबत स्थानिक ग्रामस्थांना संशय आल्यानं त्यांनी पोलिसांना याची माहिती दिली. त्यानंतर कुडाळचे पोलीस निरीक्षक राजेंद्र मगदूम यांनी घटनास्थळावर धाड टाकून संशयित पाच जणांना ताब्यात घेतलाय. दरम्यान या घटनेची व्याप्ती मोठी असण्याची शक्यता असून नरबळीचा प्रकार आहे का या अनुषंगानं पोलिसांचा तपास सुरू असल्याची माहिती पोलीस निरीक्षक राजेंद्र मगदूम यांनी दिली आहे.
ठाणे शहरात राहणारे दाम्पत्य विशाल विजय जाधव व त्याची पत्नी हर्षिली विशाल जाधव हे मूळचे हिर्लोक आंबेडकरवाडी येथे राहणारे रहिवासी आहेत. काही दिवसापासून ते दाम्पत्य इतर अनोळखी त्यांच्या साथीदारासह राहते घरात बंद दरवाजे बंद करून आतमध्ये काहीतरी संशयास्पद पूजा अर्चा, जादूटोणा, अघोरी कृती यासारखे काहीतरी करीत असल्याची आम्हाला माहिती प्राप्त झाली होती. त्या माहितीची आम्ही खातरजमा करीत असताच काल पुन्हा ते दाम्पत्य इतर त्यांच्या तीन साथीदारांच्या मदतीने बंद घरामध्ये कोणती तरी अघोरी ज अघोरी कृती, जादूटोणा करीत असल्याची माहिती प्राप्त झाली. त्यावरून आम्ही सर्व पोलीस पथकासह तिथं गेलो असता हे ते दाम्पत्य आणि त्याचे तीन अनोळखी साथीदार आम्हाला मिळून आले. त्यानंतर आम्ही घरात प्रवेश केला असता तिथे घरामध्ये वेगवेगळ्या पूजा मांडलेल्या दिसल्या. त्यामध्ये लिंबू, हळद, पिंजर, नारळ, फळे, अबीर, डमरू, छोटे चपलाचे जोड, असे बिबे, कवडे असे वेगवेगळे साहित्य तिथं मिळून आले. तर त्याच बाजूला चार गुणिले चार गुणिले आठ फूट लांबी रुंदी खोलीचा एक खड्डा खणलेला दिसला. त्या खड्ड्याचे स्वरूप आणि त्या खड्ड्याची त्यांनी घरातच टाकलेली माती यावरून जरा आम्हाला शंका आली. त्याबाबत त्यांना विचारणा केली असता की त्यांची पीडा टाळावी तसेच त्या दाम्पत्याला म मुलाची प्राप्ती व्हावी यासाठी ही पूजा मांडल्याची त्यांनी कबूल केले. त्या त्यानंतर त्यांना तेथील एकंदरीत संशयास्पद वातावरण, खणलेला खड्डा यावरून कोणती तरी अघोरी कृती किंवा जादूटोणा करण्याचा करण्याचे कृत्य केल्याचे निदर्शनास आल्याने त्या सर्व पाचही लोकांना आपण ताब्यात घेतलेलं आहे.
हे कधीपासून घडत होतं आणि नरबळीचा प्रकार तुम्हाला वाटतो?
हां, हे साधारण दोन एक महिन्यापासून ते येऊन जाऊन थोडे दिवस थांबून तिथं म खड्डा खणण्याचं काम किंवा इतर पूजा वगैरे करण्याचं त्यांचं चालू होतं.
प नर आता आपण विचारलेल्या नरबळीबाबत सांगायचं झालं तर एकंदरीत काल त्या तशी परिस्थिती आम्हाला आढळली नाही, पण तसा काही प्रकार होता का याबाबत त्यांच्याकडे तपास सुरू आहे.